मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतली पंतप्रधान मोदींची भेट. ओला दुष्काळग्रस्त भागाला तातडीनं मदत करण्याचं केंद्र सरकारचं आश्वासन. नुकसानीचा पूर्ण आढावा घेऊन केंद्राला प्रस्ताव पाठवला जाणार. कर्जमाफीच्या आश्वासनाची पूर्तता केली जाणार असल्याची फडणवीसांची माहिती. कोविडच्या काळात लोक मरत होते, मात्र उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून एक रुपयाही खर्च केला नाही. आम्हाला शहाणपणा शिकवू नका, मुख्यमंत्री फडणवीसांचा उद्धव ठाकरेंवर निशाणा. Dharashiv जिल्हा महापुराच्या संकटामध्ये असताना जिल्हाधिकारी मात्र नाचगाण्यात व्यस्त. लाखो हेक्टरवरील पिकं धोक्यात, शेतकरी अडचणीमध्ये असताना जिल्हाधिकाऱ्यांचं वर्तन वादात. मनसे अध्यक्ष राज ठाकरे उद्या आणि परवा मराठवाड्याचा दौरा करणार. Latur, Dharashiv, Solapur, Beed चा दौरा करणार. नुकसानग्रस्त भागाची करणार पाहणी. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर 11 ऑक्टोबरला मराठवाड्यात उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात मोर्चा काढणार, संजय राऊत यांची माहिती. तर सरकार गोट्या खेळण्याचं लायकीचं, अजितदादांच्या वक्तव्यावरून राऊतांचा टोला. शरद पवार यांचा अतिवृष्टीग्रस्त भागाचा दौरा तुर्तास स्थगित. पंचनामे आणि सरकारी कामात अडथळे येऊ नयेत म्हणून दौरा स्थगित. Solapur आणि Dharashiv जिल्ह्याचा पवार करणार होते पाहणी दौरा. 10 वर्ष लेकराप्रमाणे जपलेल्या मोसंबीच्या 600 झाडावर कुऱ्हाड. सततच्या नुकसानीला कंटाळून शेतकऱ्यांना मोसंबी बाग कापण्याची वेळ. हप्ता भरण्यासाठी बँकेचा तगादा. संभाजीनगरच्या पिंपरी राजा गावातील शेतकऱ्याची हवालदिल अवस्था. माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या सोलापूरच्या वाकाव गावात पूरस्थिती गंभीर. पाणी वगळता गावकऱ्यांना अद्याप कोणतीही मदत नाही. तर सीना नदीला आलेल्या पुरामुळे सोलापूर विजापूर महामार्ग 3 दिवसांपासून पाण्याखाली. पाऊस पडल्यास सीना नदीकाठच्या गावांना पुन्हा धोका. प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सुरक्षित ठिकाणी जाण्याचा इशारा. रात्रीपासून सोलापूरमध्ये पावसाची हजेरी. गोदावरीच्या पुरामुळे Nanded मध्ये हाहाकार. हजारो हेक्टर जमीन 4 दिवसांपासून पाण्यात. शेतांमध्ये पाणी साचल्यानं पिकं सडली. शेत शिवारात स्मशान शांतता. राज्य सरकारकडून पूरग्रस्तांसाठी तातडीची मदत म्हणून सरसकट 5,000 रुपयांची रोख मदत आणि 35 किलो धान्यांचं वितरण. तर मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना प्रत्येकी 4 लाखांची मदत.